तर संध्याकाळचं 6:30 वाजलेलं आहे आणि अजून ऊन आहे. इकडं जरा मी बाहेर आता कामावरून इकडे बाहेर आलेलो आहे. आणि हे बघा, आमच्या घरासमोर असं शेत आहे, किती भारी वाटतंय हे. आमचं घर असं शेतात असल्यासारखं वाटतंय. आणि इकडं शेवट प्लॉट आहे आमचा आणि इकडं ऊस ऊस आहे.
हॅलो, नमस्कार. म्हणजे नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे सोमवार आणि आता संध्याकाळचा 6:30 वाजलेला आहे. आणि 4 वाजता चहा तेन पिऊन भांडी तेन घासून इकडं स्वयंपाक करायला आलेला आहे. आणि देवासमोर दिवा तेन लावून इकडं बघा चहा ठेवलेला आहे गॅसवर. चहा पिऊन आणि स्वयंपाक करून घेतो.
4 वाजता इकडं चहा झालेला आहे आणि आता हे सगळं बाहेरचं काम आवरल्यानंतर जरा चहा घेतो. मग इकडे चहा जरा ठेवलेला आहे. इकडं मांजर पण बसलेला आहे, तिकडे पण जरा दूध टाकतो. बघा, इकडे चहा झालेला आहे, गॅस बंद करतो. चहा घेऊया जरा.
चहा प्यायला या तुम्ही पण. आणि आजचा व्हिडिओ आहे संध्याकाळी 7 ते रात्री 12 वाजेपर्यंत. आणि आमचं काम काय काय असतं ते शेअर करणार आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इकडं मी चहा पिऊन भाकरी करणार आहे. हे बघा, चुलीवर आता भाकरी करून घेतो पहिला, मग नंतर बाकीचं स्वयंपाक काय काय करणार ते पण शेअर करणार आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि इकडे मी स्वयंपाक करायला लागलो आहे आणि इकडं पोरं अभ्यासाला बसलेला आहे.
इकडं सृष्टी लक्ष्मी बाहेर बसलेल्या आहेत. आत लय गरम होतं म्हणून इकडं बाहेर बसलेले आहेत. आणि इकडं आकाश आणि सम्राट, चला त्यांनी अभ्यास करायला लागल्यात. मी इकडं स्वयंपाक करून घेतो.
इकडं मी भाकरी करायला लागलो आहे इकडं चुलीवर. आणि पातळ भाकरी कसं करायचं आणि त्याला पीठ कसं मळून घ्यायचं ते दाखवणार आहे मी आता.
पातळ भाकरीला कसं पीठ मळायचं हे बघा, मी गरम पाणी घातलेलं आहे पिठामध्ये आणि गरम पाण्यात पहिला हे पीठ सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून ते व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. आणि गार पाणी आणि जरा व्यवस्थित मळलं नाही तर भाकरी व्यवस्थित येत नाही, पातळ भाकरी. आणि पीठ बघा कसं मळा लागलं मी, तसं पीठ मळल्यानंतर लाटायला पण येतं आहे, लाटून पण करायला येतं आहे आणि पातळ पण येत भाकरी करायला येतं आहे. पहिलं मी एकदा आता हे पीठ मळून घेतलेलं आहे थोडं आणि तुम्हाला दाखवायचं आहे कसं मी पीठ मळायचं आणि पातळ भाकरीला कसं पीठ पाहिजे तसं मी आज तुम्हाला शेअर करणार आहे. थोडं थोडं पाणी लावून व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला जसं पाहिजे तसं पातळ पण आणि लाटायला पण व्यवस्थित येतं आहे. आणि आपल्या गावाकडं असं पीठ मळूनच भाकरी करतात कर्नाटकच्या भागात. आणि गार पाणी टाकून नुसतं असं गुंडाळून ठेवलं की नाही ते भाकरी चांगलं होत नाही आणि तोंडात पण ते चव लागत नाही, म्हणून त्यांनी भाकरी असं पीठ व्यवस्थित मळून पीठ भाकरी केलेलंच भाकरी चवीचं वेगळं चवच वेगळं असतं आहे. आणि आमचं हे रोजचं आहे, मी काय दाखवायचं आहे म्हणून नाही, मी रोज असं करतो आहे म्हणून तुम्हाला आज दाखवायला लागलो. हे बघा, हे पीठ जरा पीठ आहे जरासं व्यवस्थित जास्त पातळ पण आहे आणि हे एवढं पीठ आहे ते जरा घट्ट करून ठेवलेलं आहे, कारण का म्हणजे एकदमच मळून ठेवल्यावर ते पीठ पातळ झाले कारण भाकरी व्यवस्थित येत नाही. हे बघा किती बारीक गोळा घेतलेला आहे मी आणि आता व्यवस्थित पातळ भाकरी बघा कसं करतो. आणि फरशीवर तर चांगलंच भाकरी चांगलं होतं आहे. इकडं चूल पण पेटवलेलं आहे, तवा गरम झालेला आहे. आणि आम्ही एका तासात अर्ध्या तासात असं भाकरी 50-100 भाकरी करू शकतो आम्ही दोघी मिळून. आणि इकडे मी व्हिडिओ चालू होता तसंच पायल आले इकडं, म्हणजे ओमाची मम्मी. मग ती तसं मी तसं बोलतोय तसं बोलायला लागल्या, ते मला हसवा लागल्या, कारण इकडे व्हिडिओ पण सुरू आहे म्हणून त्याला मी हे करायला लागलो. खरं ती काय थांबना झाल्या, ती कसं मी तसं बोलतो तसं दाखवा लागल्या ते आम्ही आता भाकरी करायला लागलो आहे असं तसं बोलता असं तुम्ही म्हणून. इकडे पातळ मस्त भाकरी झालेलं आहे बघा. त्याला म्हटलं मी गप बस, व्हिडिओ सुरू आहे म्हटलं तर ती काय ऐकलं नाही. बघा मस्त पातळ कागदावरनी भाकरी झालेलं आहे.
आणि इकडे तव्यात टाकलेलं आहे, जरा पाणी लावतो. पाणी पण जास्त लावायचं नाही, म्हणजे लई पाणी असं हे करायचं नाही. हातानं नाही तर एक कापड घ्यायचं, कापडानं पण लावलं तर चालतं आहे. आणि इकडे मी हातानेच लावलेलं आहे. तेव्हा मस्त पातळ भाकरी तयार झालेलं आहे. आणि इकडे व्यवस्थित भाजून पण व्यवस्थित घ्यायचं आहे. आणि ते जरासं कच्चं राहिलं तर तोंडात कसं ते पिठासारखं लागतं आहे. आणि हे पातळ भाकरी आहे ते फुगत नाही, कारण कसं आहे लई पातळ आहे म्हणून ते फुगणार नाही भाकरी. आणि जाड भाकरी लगेच फुगतं आहे. आता ही भाकरी तयार झालेलं आहे. असं कडेनं व्यवस्थित भाकरी भाजून घ्यायचं आहे. आणि चुलीवरची भाकरी तर त्याचं चवच वेगळं आहे. चला हे भाकरी तयार झालेलं आहे. तेव्हा मी अजून करायचं आहे. आणि एवढं भाकरी केलेलं आहे. आता पातळ भाकरी झालेलं आहे. चला अजून एवढं आहे. आता हे भाकरी करून घेतो पूर्ण आणि बाकीचे स्वयंपाक पण अजून आवरायचा आहे.
करून झालेला आहे आता. आणि इकडं खरडा करायला लागलोय. तव्यात मिरच्या, टोमॅटो आणि कांदा टाकलेला आहे. इकडं बघा एवढं भाकरी केलेलं आहे. आणि इकडं भाजीला कांदा, टोमॅटो सृष्टी चिरून द्यायला लागल्या. आणि लक्ष्मी तांदळाची भाजी निवडून ठेवली आहे इकडं. चला इकडं मी खरडाला भाजून घेतो. मिरच्या आणि कांदा, टोमॅटो त्यात टाकलेला आहे आणि व्यवस्थित भाजून घेतो. आणि हे खरडा भाकरी झालेला आहे. हे खरडा झाल्यानंतर आता त्यावर चुलीवर भात ठेवायचा आहे.
कांदा लय रडवा लागलाय आम्हाला.
हा?
कांदा लय रडवतोय आम्हाला.
होय, कडू नाही ते,
लय कडू आहे. तिखट आहे खरं लय कडू आहे.
लय कडू आहे.
लय. लय
रडू यायला लागले तुला.
लय. आता हे ग.
कांदा एखादा लय तिखट आहे, म्हणजे म्हणून ते डोळ्यातलं पाणी यायला लागलं. रडू नको बस.
किती कांदा आहे रे तू? लय दमवतोय बाबा.
हळूहळू बोट कापून घेशील. कशाची भाजी करायचं ते? कुठं आहे ते?
कारलं.
कारलं.
कारलं तर काय सांगूच नका, लय कडू असते ती.
लई बोलते सृष्टी. चला त्यामध्ये जरा तेल टाकतो.
भाजून घेते. कारलीकडे उकडायला टाकलेलं आहे आणि भाजी करायचं आहे. मीठ टाकून इकडे उकडायला टाकलेलं आहे कारली. आणि तांदळाची भाजी पण गरम पाण्यात टाकलेलं आहे. चुलीवर भात आहे आणि तव्यात ते खरडा अजून बारीक करायचा आहे. आणि लक्ष्मी इकडं कपडे घडी करून ठेवायला लागल्या.
आपण
तिकडं भाजी तेन करून घेतो. हे बघा, तांदळाची भाजी गरम गरम पाण्यातून काढलेलं आहे आणि त्यात आणि गार पाणी टाकून ते भाजी व्यवस्थित पिळून घेतो पाणी आणि त्याचं माती तेन काय असतं ते खाली राहतं आहे. कढई धुवून ठेवतो इकडं आणि लसूण आणि मीठ टाकून तांदळाची भाजी करून घेतो. आणि इकडं कारली पण सगळं उकडलेलं आहे, ते शिजलेलं आहे, त्याला ते पण ते चाळणमध्ये टाकतो. आणि जरा तेल टाकून तांदळाची भाजी जरा फोडणी देतो इकडं. आणि आज स्वयंपाक खूप वेळ झालेला आहे आणि आता 9 9:30 वाजत आलेला आहे. आणि अजून चपात्या दोन करायचं आहे, डाळीची आमटी करायचं आहे. आता कारल्याची भाजी आणि तांदळाची भाजी होत आलेला आहे.
तांदळाची भाजी फोडणी दिलेलं आहे आणि इकडे हे तांदळाची भाजी तयार झालेला आहे. चला, हे भाजी तयार झालेला आहे. गॅस बंद करतो. आणि इकडं कारली शिजलेलं आहे. कारल्याची भाजी कसं करतो ते पण पूर्ण शेअर करणार आहे, पूर्ण व्हिडिओ बघा.
इकडे गॅसवर कढई ठेवलेला आहे आणि तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये कांदा टाकलेला आहे. इकडे कारल्याची भाजी करायला लागलो आहे. आणि कारल्याची भाजी मी कसं करतो ते आज शेअर करायला लागलो आहे. कांदा टोमॅटो व्यवस्थित भाजून घेतलेला घ्यायचा आहे आणि त्यामध्ये एक चमचा हळद टाकलेला आहे आणि गरम मसाला, जिरं, हळद सर्व मसाला टाकलेला आहे त्यात. गरम मसाला, जिरं, हळद, लाल तिखट आणि आपलं लाल चटणी सर्व टाकून त्यामध्ये मिक्स करून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तेल झाल्यानंतर हे आपण शिजवून घेतलेलं कारले आहे आणि त्यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि आलं लसूण पेस्ट पण टाकायचं आहे त्यात. आणि इकडे शेंगदाण्याचं कूट पण टाकलेलं आहे मी. आणि जरासं पाणी टाकायचं आहे त्यात थोडासा. आणि मी इकडं गूळ पण टाकलेला आहे आणि लिंबाचा रस पण एक लिंबू घेतलेला आहे आणि त्यातलं दोन फोड आहे ते पिळून घेतलेलं आहे आणि दोन फोडीचं बारीक करून त्यात टाकलेलं आहे.
जरा चवीनुसार मीठ पण टाकते आणि कोथिंबीर पण टाकलेलं आहे. आणि मीठ आणि कोथिंबीर टाकलेलं आहे आणि आता ते मिक्स करून घ्यायचं आहे त्यात. आणि त्यावर एक ताट झाकून 5 मिनटंच मंद गॅसवर ठेवायचं आहे. आणि इकडे मी खरडा बारीक बारीक करायला लागले बघा सृष्टी. त्यामध्ये लसूण आणि मीठ टाकलेलं आहे आणि जरासं पाणी मारून त्या मिरच्यांवर ताट झाकून ठेवलेलं मी. आणि इकडं कारलीची भाजी तयार झालेलं आहे. तांदळीची भाजी, कारलीची भाजी तयार झालेला आहे आणि डाळ टाकलेला आहे. डाळीची आमटी करायची.
भाकरी, भाजी आणि कारल्याची भाजी पण झाली आणि डाळीची आमटी करायचं आहे. अजून 2 चपात्या करायचं आहे. किती वाजले बघा आता, 10 वाजलेला आहे, 9:45 वाजलेला आहे आणि अजूनपर्यंत स्वयंपाक सुरूच आहे माझा. लवकर कोण जेवत नाही म्हणून स्वयंपाकाला लवकरच घालत नाही. बघा इकडे डाळ पण शिजायला टाकलेला आहे. इकडे शेवगा पण चिरायला लागल्यात. चला शेवग्याची आमटी आणि चपात्या करायचा आहे.
आता 11:30 वाजलेला आहे आणि सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि इकडं आईंना चहा द्यायला लागलो आहे. आणि जेवण झाल्यानंतर चहा पाहिजे आईंना, तुम्हाला माहितीच आहे, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि इकडं ताईंना चहा देतो आणि इकडं ताई आणि मी बसलेलो आहे जरा बाहेर, कारण पाणी पण आलेलं आहे आणि पाणी पण भरायला लागलो आहे आम्ही. आतलं सगळं भरलेलं आहे, टाकीला पाईप लावलं आहे, त्यामुळं ताई आणि मी इकडं बसलेलं आहे आणि आज सगळेजण झोपलेलं आहेत. आणि आता व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.